विश्व ट्वेंटी फोर न्यूज हरपल आपके साथ पटेल वाल्मिक कराड हा जेलमधून लोकांना फोन करत असल्याचा आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला आहे माझ्या समोर एकाला वाल्मिकचा फोन आल्याचा आरोप दानवे यांनी केला आहे यावर आपलं मत पहिले शॉकिंग विषय ऐकायला मिळाला या राज्यात गृहमंत्री फडणवीस साहेब बारकाईला लक्ष घालावं हे राज्यासाठी घातक इतकं घातक आहे की एखादा आत्मघातकी दहशतवाद्यापेक्षाही घातक आहे महाघातक जर जेलमधून संतोषभाई देशमुखांचा नंबर एक चा आरोप जर लोकांना फोन करत असला तर या राज्यात पुन्हा मर्डर पडतील आणि त्याला जबाबदार फडणवीस तुम्ही असता आजी दादा तर वेगळं स्वप्न बघतायत की ज्या त्या सारमाड्याला का कारमाड्याला कोण त्याला पाठबळ देणारा माजी मंत्री होता आणि त्यालाच मंत्रीपद द्यायला जमू तुम्ही आता पुन्हा काय तुम्हाला इगार ठालेत विनाश काले विपरीत बुद्धी अजितदादा यालाच म्हणलं जात विनाश काले विपरीत बुद्धी वारकरी संप्रदायाचे संस्कार शिकवण आणि की मन तंतोतंत बद्दल आणि फडणवीस साहेबांबद्दल खरी व्हायला लागली की विनाशाकडे बहुमतात गेलात तुम्ही पण विनाशाकडे चाललात तुम्ही कारण महादेव भैया भयामुंडेचे आरोपी तुम्ही पकडत नाहीये का तर तुम्हाला गुंडाच्या टोळ्या चालवणारा नेता जागवायचा जो संतोषभयाचा खून करून एक नंबरचा आरोपी मध्ये ये तो जर बाहेर फोन करतोय इतकी जर मुभा आहे त्याला तर तुम्ही आता मंत्रीपद सुद्धा द्यायचं ठरवलंय त्याच्या नेत्याला तर ही बीड जिल्हा तुम्हाला रक्तपाताकडे नेयचा का हात प्रश्न आहे जर तो फोन करत असला आतून तर त्याला त्या ते जेलमधून पण बदला आणि तातडीने आता ही फाशीच्या शिक्षकडं हे प्रकरण सुनावण्या लवकरात लवकर जाऊ द्या आणि विनाकारण या जिल्ह्यातलं या राज्यातलं रणकंदन त्यांच्या हातातून होतय खून हत्या होत आहेत त्या थांबवा तुम्हाला विनंतीपूर्वक आमचं सांगणंय उगच मंत्रीपद वाटेत बसून तुम्ही वाटोळ करू नका आणि तो बोललाय तर आता फाशीच्या शिक्षकडं तातडीने सुनाव जाऊ द्या आणि याची सखोल चौकशी करणार रस्त्यावरती अजित दादालाही सांगतो आणि फडणवीस साहेबांना सांगतो रस्त्यावरती आता आम्ही येणार राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा